नमस्कार, जय चौधरी क्रिएटरमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. काल आपण संपूर्ण विधीसह लक्ष्मीपूजन साजरे केले. आजच्या या भागातून आपण दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस पाडवा बलिप्रतिपदा याच्या पूजेची विधी, पौराणिक कथा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या समाजाला यातून मिळणारा प्रेरक सामाजिक संदेश जाणून घेणार आहोत. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस. पती पत्नीचे प्रेम, नवीन वर्षाची सुरुवात आणि बळीराजाची दानशूरता या मंगलमय दिवसाची पहाट कशी करायची, पत्नीने पतीला ओवाळण्याची विधी, दिवसाचे महत्त्व, पौराणिक कथा आणि आपल्या चॅनलचे मुख्य उद्देश म्हणजेच समाजप्रबोधनाचा कार्यक्रम या सगळ्यांची परिपूर्ण माहिती अगदी साध्या सोप्या भाषेत आम्ही घेऊन आलो आहोत. तर चला जय चौधरी क्रिएटर सोबत या आणि आणि मांगल्याचे प्रतीक असलेल्या या पाडव्याचे महत्त्व समजूया आणि आपल्या जीवनात प्रेम, समृद्धी आणि सौभाग्याचा प्रकाश आणूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसाची सुरुवात आणि पाडवा विधी. पाडव्याच्या दिवसाची सुरुवात होते पती पत्नीच्या नात्यातील गोडव्याने. पाडवा विधी, पती पत्नीचा सोहळा. विधी बघा. पत्नी आपल्या पतीला औक्षण करते. औक्षण करण्यापूर्वी पतीला नवीन वस्त्र किंवा भेटवस्तू दिली जाते. पाटावर बसवल्या बसलेल्या पतीला पत्नी प्रेमाने औक्षण करून त्याच्या दीर्घायुष्याची आणि यशाची प्रार्थना करते. अर्थ, हा विधी समानता, आदर आणि प्रेमावर आधारित आहे. पाड पाडवा शिकवतो की वैवाहिक जीवनात दोघांनाही एकमेकाचा आदर राखत आणि एकमेकांना प्रेरणा देत प्रगती करावी. व्यापारी वर्षाची सुरुवात. अनेक ठिकाणी आजपासूनच व्यापारी लोक नवीन वर्ष विक्रम संवत सुरू करतात. पाडव्याचे महत्त्व आणि कथा. पाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे तो अत्यंत शुभ मानला जातो.
पौराणिक कथा: बळीराजाचे राज्य, त्याग आणि समर्पण. कथा: भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीराजाकडे तीन पावले जमीन दान म्हणून मागितली. दानशूर असलेल्या बळीराजाने स्वतःचे सर्वस्व वामनाच्या चरणी अर्पण केले. महत्त्व: ही कथा आपल्याला त्याग, दानशूरता आणि दिलेला शब्द पाळण्याचे महत्त्व शिकवते. वर्षातून एकदा बळीराजा आपल्या प्रजेला भेटायला येतो, हे कौतुक निष्ठेचे प्रतीक आहे किंवा कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक आहे. गंधर्व गोवर्धन पूजा, प्रकृती आणि निसर्गाशी नाते. महत्त्व: भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून पर्यावरणाचे आणि निसर्गाचे महत्त्व समजाविले. पाडव्याच्या दिवशी गोवर्धन पूजा निसर्ग संवर्धनाचा संदेश देते. समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आणि संदेश. आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश आहे आपल्या संस्कृतीतील मूल्यांना सामाजिक प्रबोधनाशी जोडणे. पाडव्याचा दिवस आपल्याला दोन मोठे आणि सुंदर सामाजिक संदेश देतो. एक, सामाजिक संदेश: वसुधैव कुटुंबकम आणि दानधर्म. संदर्भ: बळीराजाची दानशूरता. प्रबोधन: बळीराजाने आपले सर्वस्व दान केले. आपणही आपल्या कमाईचा काही भाग समाजासाठी वापरावा. गरजूंना मदत करणे, अन्नदान करणे आणि ज्ञानाचे दान करणे हे आजच्या दिवसाचे खरे औक्षण आहे. दिवाळी म्हणजे दिव्याचा दिवा लावणे, दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाशाचा दिवा लावणे. आव्हान: आपल्या कुटुंबासोबत समाजातील एका गरजू व्यक्तीच्या घरी आज एक दिवा लावा आणि त्याला मदत करा. दोन, सामाजिक संदेश: महिलांचा आदर आणि समानता. संदर्भ: पाडव्याला पत्नीने पतीला ओवाळणे. औक्षण. प्रबोधन: औक्षण हे केवळ पतीसाठी नाही, तर घराला आणि समाजाला एकत्र बांधणाऱ्या मातृशक्तीचा आदर आहे. पत्नी, स्त्री ही लक्ष्मीचे रूप आहे. तिच्याशिवाय कोणतेही घर अपूर्ण किंवा पूर्ण होऊ शकत नाही. आव्हान: कुटुंबातील सर्व महिलांचा आदर करा. त्यांना शिक्षणासाठी, प्रगतीसाठी आणि समानतेसाठी प्रोत्साहन द्या. लक्ष्मीपूजन यशस्वी करण्यासाठी घरात लक्ष्मीचा, स्त्रीचा आदर करा. रात्रीचा समारोप, रात्रीची विधी.
पाडव्याच्या दिवशी सायंकाळी आपण हे दोन सामाजिक संदेश आत्मसात करून पुढील विधी पूर्ण करूया. दिव्याची आरास. घरात दिवे तेवत ठेवा. प्रकाशाची ही आरास केवळ घरालाच नाही तर आपल्या विचारांनाही उजळवणारी असावी. आनंद उत्सव. संपूर्ण कुटुंब एकत्र बसून फराळाचा आनंद घ्यावा आणि एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्याव्यात. निष्कर्ष. आज आपण पाडव्याचा दिवस, त्याची विधी, कथा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे दानधर्म आणि स्त्री सम स्त्री सन्मानाचा सामाजिक संदेश जाणून घेतला. jay chaudhary creator तर्फे एकच आव्हान, दिवाळीच्या या प्रकाशात आपले मनही उजळून निघो. आपण आपल्या समाजासाठी, देशासाठी, कुटुंबासाठी एक सकारात्मक ऊर्जा घेऊन पुढे जाऊया. ही संपूर्ण आणि अर्थपूर्ण माहिती आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा, लाईक करा आणि जय चौधरी क्रिएटरला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांना पाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ शुभेच्छा. शुभ दीपावली.